एका कामगार आईनं तिच्या एकुलत्या एक मुलासाठी आनंद खरेदी करण्यासाठी एक एक पैसे वाचवले, पण त्याच मुलानं आईला आयुष्यभराचं दुःख दिले. ही घटना अशा प्रकारे घडली की आईनं पैसे गोळा केले आणि तिच्या मुलासाठी नव्वद हजार रुपयांची बाईक खरेदी केली, पण मुलगा यावर खुश नव्हता. त्याला दीड लाख रुपयांची बाईक आवडली. याचा दुःख होऊन त्यानं विष पिऊन जीवन संपवले. मिळालेल्या माहितीनुसार पुनासा पोलीस स्टेशन परिसरातील पिपलानी गावातील रहिवासी दिनेश यांचा एकोणीस वर्षीय मुलगा विष्णूनं विष प्राशन केलं होतं. जेव्हा त्याची प्रकृती बिघडली तेव्हा त्याच्या कुटुंबियांनी त्याला पुनसा येथील रुग्णालयात दाखल केलं. त्याची प्रकृती गंभीर असल्यानं डॉक्टरांनी त्याला जिल्हा रुग्णालयात पाठवले. विष्णूची प्रकृती सुधारली नाही, त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. तो त्याच्या आईला म्हणाला, मला एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयांची बाईक आवडली, पण तू मला नव्वद हजार रुपयांची बाईक आणून दिलीस. मृत विष्णूचे मामा बल्लू यादव यांनी सांगितले की विष्णूच्या कुटुंबात त्याची आई आणि सोळा वर्षाची धाकटी बहीण आहे. वडील काही वर्षापूर्वी वारले होते आणि विष्णू हा एकुलता एक मुलगा होता. त्याची आई शाळेत स्वयंपाकी म्हणून काम करते. तो त्याच्या आईकडून बाईकचा आग्रह करत होता. त्यानंतर पैसे वाचवून त्याच्या आईनं त्याला नव्वद हजार रुपयांची बाईक खरेदी केली, पण त्याला ती आवडली नाही. त्यानंतर विष्णूनं शेतात पोहोचून विष प्राशन केलं. मग त्यानं फोन केला आणि म्हणाला, आई मला ही बाईक आवडत नाही, मला एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयांची बाईक आवडली होती, ती मला घ्यायची होती, म्हणून मी विष प्राशन करत आहे. आईनं फोनवर मुलाला खूप समजावून सांगितलं, बेटा काहीही चुकीचं करू नकोस, मी तुला दुसरी गाडी घेऊन देते, तू शाळेत ये. त्याच्या आईनं त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यानं ऐकलं नाही आणि विष प्राशन केल्यानंतर तो शाळेत पोहोचला. तिथून त्याची आई त्याला रुग्णालयात घेऊन गेली, पण आईच्या प्रयत्नांमुळे तो आनंदी झाला नाही आणि त्याचा जीवही वाचू शकला नाही. दरम्यान चॅनलवर नवीन असाल तर ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.